मागील आठवड्यात इतर पक्षातील माजी नगरसेवकांनी भाजप पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळे बाळे हद्दवाढ भागात सुरुवातीपासून पक्षाचे काम करत पक्ष वाढवलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची चांगलीच अडचण झाली आहे. ज्यांनी भाजप कार्यकर्त्यांना नेहमी त्रास दिला, भाजप पदाधिकाऱ्यांना मारहाण केली, खोटे गुन्हे दाखल केले, त्यांना भाजप प्रवेश दिल्यास पक्षाची मोठी अडचण होणार आहे. या झालेल्या प्रवेशात भाजपने बाळू तांबे नावाच्या तडीपार गुंडाला प्रवेश दिल्याचा आरोपही यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी केला आहे. भाजपचे बाळे येथील माजी नगरसेविका स्वाती आवळे, माजी नगरसेविका ज्योती बमगोंडे, राजू आलुरे, आनंद भवर, समाधान आवळे, विनय ढेपे, अमोल झाडगे आदी भाजप पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाळ्यामध्ये या राष्ट्रीय सेवक संघाचा कार्यकर्ता मोरे म्हणून आहे, त्याला लाथा बुक्क्यांनी लाडकाच्या दांडक्याने मारून जखमी केलं. तो पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये होता. कोणी भाजपचा आला नाही. नरेंद्र काळे साहेब आले, शिवमध्ये भेट दिले, फौजदार गुन्हा बी दाखल होत होता. गुन्हा दाखल करून म्हणून हे बिज्जू प्रधाने दमदाटी केला, डिपार्टमेंटला प्रेशर आणला आणि त्या शेवटी मग नरेंद्र काळे साहेबांनी फोन केल्यानंतर गुन्हा दाखल झाला.
मी मी
आज त्या पोराला दम देतात की केस मागे घे.
मी याच्यावर काय म्हणलंय?
तसंच झालं की हो सर, असं नाही ना, आम्ही प्रामाणिक काम केलंय.
नाही, तसंच आलं हो.
मी सांगितलं नाही, प्रवेश दिलेला नाही. हा पार्टीचा.
प्रवेश आम्ही विरोध नाही आमचा.
आम्ही प्रवेशाबद्दल बोलतच नाही. यांनी धडधडीत म्हणते सहा महिने का तुम्ही पक्षाचं कामच केलं नाही म्हणते.
प्रभाग पाच समाधान आवळे, त्या भागाच्या नगरसेविका स्वाती समाधान आवळे हा माझ्या मिसेस आहेत. आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा आपल्या तळवलकर मॅडम यांना तक्रारी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो होतो. हे जेवढे कार्यकर्ते जे जमलेले आहेत, महिला जमलेले आहेत, खरोखर भारतीय जनता पार्टीचं काम कोण करतंय आणि भारतीय जनता पार्टीचं काम न करता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून घुसखोरी करून स्वतःचं तिकीट त्या ठिकाणी फायनल करून त्या ठिकाणी प्रभाग पाच वर नगरसेवकाचं स्वप्न बघण्यासाठी या लोकांनी प्रवेश केलेला आहे. परंतु या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही गेले सातत्याने एक वर्ष झाले या लोकांना पाहतोय की हे लोक खासदारकीला वेगळ्या पक्षात असतात, आमदारकीला वेगळ्या पक्षात असतात आणि आता दोन्ही पक्ष संपल्यानंतर, दोन्ही निवडणुका संपल्यानंतर आता तिसरी निवडणूक म्हणजे नगरसेवकाची निवडणूक आहे. तर नगरसेवकाची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. पण आमचं असं म्हणणं आहे, भारतीय जनता पार्टीला म्हणणं आहे, आमदार खासदारांना म्हणणं आहे की खरोखरच त्या भागामध्ये ज्या नग-, नगरसेवकांनी काम केलं असेल, कार्यकर्त्यांनी काम केलं असेल, निष्ठावंत भाजपच्या कार्यकर्त्यांनी काम केलं, अशाच माणसाला तुम्ही न्याय दिला पाहिजे. असे जे लबाड लांडगे, हे लबाड लांडगे जे आलेले आहेत ते आपल्याला दोन महिन्यासाठी आलेले आहेत. या लोकांना जर भारतीय जनता पार्टीनं तिकीट जर नाकारलं तर हे अजून हेच आमच्या समोर येऊन पुन्हा आमच्या विरोधात हे लढाई करण्यास तयार आहेत. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या आज सोलापूरच्या समस्त नागरिकांना आणि प्रभाग पाचच्या सर्व मतदारांना, नगर आपल्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की भारतीय जनता पार्टीच्या सच्चा कार्यकर्त्यालाच तुम्ही महापालिकेमध्ये पाठवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो.
भारतीय जनता पार्टीने जे प्रदेश लेवलवरती प्रवेश देण्याचा निर्णय घेतलेला होता तो काही इतर पक्षातले असू देत किंवा भारतीय जनता पार्टी सोडून गेलेले पण कार्यकर्ते असू देत, त्यांनी इच्छा व्यक्त केलेली होती येण्याची. त्या संदर्भामध्ये प्रदेशाध्यक्षांना आम्ही त्यांच्याकडे पाठवलं होतं आणि प्रदेशाध्यक्षांनी हा निर्णय घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना प्रवेश देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा शहर पातळीवरचा किंवा आम्ही सगळ्या पदाधिकारी मिळून घेतलेला निर्णय नसून प्रदेशाध्यक्षांच्या परवानगीने हा आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये प्रवेश झालेला आहे. त्यामुळं हा जो निर्णय आहे तो आता त्यांनी जे मला पत्र दिलेलं आहे, त्यांच्या भावना त्या त्यांनी मला कळवलेल्या आहेत, ते आम्ही पत्र प्रदेशाध्यक्षांना पाठवू. त्याच्यावरती प्रदेशाध्यक्ष जे निर्णय देतील ते ते त्या कार्यकर्त्यांना पण, त्या पदाधिकाऱ्यांना पण आणि तुम्हाला सगळ्यांना पण कळवू.
खरं तर मागच्या काळात वेळेस जे आंदोलन झालं, आत्ताचे जे काही भावना आहेत त्यावरून एकूण असं दिसतं की प्रदेशावरून जे प्रवेश होत आहेत ते स्थानिक पातळीवरती कुठलाही विचार न करता विचार प्रवेश होत असले, कारण कार्यकर्त्याच्या मनात कुठंतरी याच्यामध्ये संवादाची कमी पडते असं वाटत नाही प्रदेशांनी स्थानिक
ताई, खरं तर अ,
या बाबतीमध्ये प्रदेश अध्यक्षांशी बोलू आम्ही आणि प्रदेश अध्यक्षांना कळवू की बाबा असे असे प्रवेश होत आहेत.
कार्यकर्ते.
आता पण अनेक लोक पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. प्रदेशाध्यक्षांशी बोलू, त्यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष जे निर्णय देतील त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ.
ताई, खरं तर अ, असा एक आरोप अ, या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे की ज्यांनी होतोय कुठेतरी संघटनात्मक असेल किंवा विचारधारेंचे जे काही एकरूप असलेले कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर कुठेतरी अ, हा अन्याय आहे अशा पद्धतीची भावना त्यांची आहे. आपल्याला काय वाटतं, हे यामध्ये काही चौकशी होईल का या सगळ्या प्रकरणाची?
आता ते म्हणाले की माननीय पालकमंत्र्यांनी हा विषय त्यांना भेट द्यावी आणि तो विषय समजून घ्यावा. तर मी पण हा विषय समजून घेईन, पालकमंत्र्यांच्या पण कानावर घालेन आणि खरोखरच त्या स्वयंसेवकावरती असा काही प्रसंग ओढवलेला असेल तर त्याची पूर्ण चौकशी करून त्या बाबतीमध्ये शहानिशा करून त्यांच्यावरती पुढे निर्णय घेऊ आम्ही.
इन्फॉर्म होत नाही काय तडीपार.
तिकीट देताना प्रदेशाध्यक्ष आणि आमची स्थानिक कमिटी असतील, त्याबरोबर आमच्या पालकमंत्री असतील किंवा प्रदेशाचे नेते, संघटन मंत्री, तीन आमदार आहेत शहराचे, त्या सगळ्यांनी या तिकिटाच्या बाबतीमध्ये प्रत्येक मतदारसंघात त्यांना त्यांना विश्वासात घेऊनच आपण तिकिटाचं वाटप करणार ना.
तीन मंत्री आमदार असतील.
असं तर काही होत नाही की शहर लेवलवरती शहराचे अध्यक्ष फक्त करतात असं नाही. सगळे आमदार त्या त्या विभागातले, त्याबरोबर संघटन मंत्री असतात, पालकमंत्री आणि मग प्रदेशाकडनं हे निर्णय होतात. त्यामुळे तिकिटं देताना हा सगळ्या गोष्टीचा विचार करूनच तिकिटांचं वाटप केलं जातं.
पण प्रवेशाच्या बाबतीत काही विचारणा होत नाही का आपल्याला, असा त्यांचा सवाल आहे.
ते प्रवेशाच्या बाबतीमध्ये कसं विचारणा विश्वासात घेतलं जातं, कधी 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 अचानक अशा प्रकारचे पण निर्णय होतात आणि प्रदेशाध्यक्षांच्या संमतीने या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामध्ये येथून पुढे प्रदेशाध्यक्षांना विचारून, त्यांना कळवून, त्यांच्याशी सल्लामसलत करूनच अशा प्रकारचे निर्णय होतील, अशा प्रकारची दक्षता आम्ही नक्की घेऊ.
ओके.